Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
ही आहेत दोंडाईचातील तब्बल नव्वद कोटी रुपये खर्च करून बांधलेली घरकुले. आता ही ठिकठिकाणी गळू लागली आहेत. घरात पाणी साचू लागले, भिंतींचे सिमेंट निघू लागले. एवढेच नव्हे तर छत अंगावर कोसळण्याची भीती रहिवाशांना वाटते. हीच आहे का या घरकुलांची गुणवत्ता? मग त्यावेळी केलेल्या दाव्यांचे काय? महाराष्ट्रभर गाजलेल्या या घरकुलांचा पावसानेच केला पर्दाफाश. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहर हे राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी सामाजिक राजकीय क्षेत्रात जशी गटबाजी आणि चुरस आहे तशीच सार्वजनिक कामांच्या बाबतीतही आहे. त्यामुळेच शहरातील रमाईनगर भागात मोठा गाजावाजा करून घरकुल योजना राबविण्यात आली. सन दोन हजार नऊ ते दोन हजार सोळा दरम्यान करण्यात आलेल्या या कामावर जवळपास नव्वद कोटी रुपये खर्च करण्यात आले. मात्र आज या घरकुलांची अवस्था आपण पाहतो आहोत. पावसानेच या घरकुलांच्या गुणवत्तेचा पडदा फाश केलाय. येथील रहिवाशांना तर छत अंगावर कोसळण्याची भीती वाटू लागली आहे. हात जोडून गयावया करून ते आपली व्यथा मांडतायत.
जय भीम साहेब. माझ्या बोलणं एवढं आहे की आमचे सर्व घर गळून गेले. आम्ही तीन दिन झालेत कसं तरी राहतोय. उच्च पण प्लास्टिक टाकले, खाली बी प्लास्टिक बांधलेले आहे. हे जे ज्यांनी घर दिले त्यांच्यावर कठोर कारवाई करा आणि त्यांना कठोर शिक्षा द्या. हे लोड बेरिंगचे घर आहेत. माझ्या घराच्या अक्षरशः सलाया पण निघते, ती सहा एम एमची सलाई आहे आणि माझ्या घरच्या जो मागच्या पहिया आहे तो पण ढसलेला आहे. आम्ही केव्हा बी पडू शकतो आणि मरू शकतो. यांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. शासनाने याला कठोर कारवाई केली पाहिजे आणि कठोर शिक्षा द्यायला पाहिजे.
घरभर गळणारे पावसाचे पाणी, भिंतींचे निघणारे सिमेंट, त्यामुळे रहिवाशांना या ठिकाणी राहणेही मुश्किल झाले. हतबल होऊन आपली आपबीती ते मांडताय.
हे आमचे घर असे गळू राहिले, कागद बांधू बांधू राहतोय आम्ही. सगळा सलाप ओला झालेला आहे. खाण्यापिण्याच्या वस्तू का सगळ्या आमच्या खराब झालेल्या आहेत. आम्हाला झोपायला जागा नाही. तीन दिवसापासून आम्ही एकसारखे बसून राहतो रात्र दिन. आमची व्यवस्था करा, वरती काय स्लॅबचं काहीतरी करा, नाही तर आम्हाला कुठंतरी करा. ते आमचा धोक्याचे घर आहे ते, ते धोका होऊ शकतो, कधी बी घरं पडू शकते. सर्व सलाप वरचा असे धडपे धडपे खाली पडू राहिले. कामं काही जे कामं केले ते कामं असं पक्क थोडी टाकलेले आहे त्यांनी, चालू पुरतं करेल ते. अशी गुरु गुरु पडतं सिरमीट बी खाली, असं कधी आपण कधी हात वल्ल झालं का हात कधी लावला ना तर असे धडपे धडपे येऊन पडते. काम नाही आहे, कच्चे कामं केलेले आहेत ना, कच्चेच काम आहे, दिसूच राहिला आपल्याला तर. हां, हे गरज आहे आमच्या जीवाला कधी काय झालं तर त्यांना आहे ना सतत शिक्षा द्यायलाच पाहिजे.
मुळात सुरुवातीपासूनच ही घरकुल योजना वादग्रस्त ठरली. माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आलेल्या या योजनेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाल्याने गुन्हाही दाखल झाला. त्यावेळी कोणाकोणावर ठेवण्यात आले होते ठपके, पाहूयात. माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख, तत्कालीन तीन नगराध्यक्ष, तत्कालीन तीन मुख्याधिकारी, नगरसेवक गिरधारी रामराख्या, नाझीम शेख. डॉक्टर हेमंत देशमुख यांना काही दिवस तर गिरधारी रामराख्या यांना जवळपास दोन वर्ष तुरुंगवासही भोगावा लागलाय. यामुळे दोंडाईचातील घरकुलाचा हा विषय राज्यभर गाजला. भलेही यात राजकारण झाले असल्याचे काहींचे म्हणणे होते, पण आज पावसाने या घरकुलांच्या गुणवत्तेचा भांडाफोड केलाय. त्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्यकर्तेही आता बोलू लागलेत.
मी एक दोंडाईचा शहरातील सामान्य नागरिक. मी रमाईनगर घरकुल येथील घरकुलांची परिस्थिती बघता गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे रमाईनगर येथील घ घरं अक्षरशः गळायला लागलेली आहेत. तेथील लोकांनी स्लॅबला पालं बांधलेली आहेत आणि खाण्यापिण्याच्या वस्तूसुद्धा त्यांच्या खराब झालेल्या आहेत. घरामध्ये अक्षरशः पाण्याची डाब साचलेली आहेत. मी स्वतः त्या घरांची पाहणी केली तर इतकी बिकट परिस्थितीतून ते लोक जगत आहेत. म्हणून प्रशासनाने या लोकांचं काहीतरी पर्यायी व्यवस्था करण्यात यावी, या लोकांना पुनर्व्यवस्था करण्यात यावी.
दोंडाईचातील घरकुलांमध्ये राजकारण शिजले असावे की राजकारणातून आरोप झाले असावे, काहीही असो, पण या घरकुलांच्या गुणवत्तेचा प्रश्न आता पुन्हा ऐरणीवर आलाय. ज्यांच्या संसार उपयोगी वस्तू ओल्या झाल्या त्यांचे काय? जे जीव मुठीत धरून तिथे राहताय त्यांचे काय? प्रशासन या गोष्टींकडे लक्ष देईल काय? रहिवाशांचे पुनर्वसन होईल काय? हे प्रश्नही या निमित्ताने चर्चेत आलेत. Special report, Zep Marathi.